आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील गंगापूर पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हे शोध पथकास गोपनीय माहिती मिळाली की त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माहितीची खातरजमा करण्यासाठी गुन्हे शोध पथकाने छापा टाकला असता अनिल दत्तू गुंजाळ, राहणार पेठगल्ली, गंगापूर गाव, नाशिक यास ताब्यात घेत त्याच्या राहत्या घरातून एक लाख पंचावन्न हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये किमतीचा गांजा तसेच चिलीम हस्तगत करत गुन्हा दाखल केला. चौकशीसाठी माननीय न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड दिला आहे. सदरची कामगिरी गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन, सहाय्यक पोलीस निरीक्षक महिला पूनम पाटील, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, भारत पाटील, रवींद्र मोहिते, भूषण सोनवणे आदींसह खंडणी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, योगेश चव्हाण यांनी केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.